काय वाटते तुम्हाला, कुठे काय चुकलं असेल आपलं? कधी तुम्ही विचार केला आहे का, अमेरिका भारतावर एवढा राग का व्यक्त करतोय? भारताने असं काय चूक केली आहे की अमेरिका भारताला सहजपणे सोडायला सुद्धा तयार नाही? पहिले पंचवीस टक्के टॅरिफ, मग आता पन्नास टक्के टॅरिफ, आणि आता तर चर्चेसाठी टेबलवर बसायलाही अमेरिकेचे लोक, त्यांची सरकार तयार नाही. पण कारण काय आहे? आणि जर हे रशियन तेलाबद्दल असतं ना, तर तो मुद्दा योग्य ठरतच नाही. कारण भारताला जेव्हा स्वतः बायडन प्रशासन होतं, जेव्हा बायडन हे अमेरिकेचे राष्ट्रपती होते, तेव्हा त्यांनीच सांगितलं होतं की रशियाकडून तेल खरेदी सुरू ठेवा. मग खरं कारण आहे तरी काय? चला आज आपण याच सर्व प्रश्नांची उत्तरे या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया तुमच्या नवीन मराठी Jagvarta या चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्हाला भरपूर गोष्टी जाणून आश्चर्य वाटेल. आता आपल्याकडून म्हणजे भारताकडून एक सगळ्यात मोठी चूक झालेली आहे आणि ती चूक आजची तर बिलकुल नाही, ती चूक आहे नऊ वर्षापूर्वीची. ही चूक अमेरिकेच्या दृष्टीने चूक नाही, ते मोठं पाप आहे, म्हणजे आपण पाप केलं आहे. आता ही गोष्ट समजण्यासाठी आपण एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये जाऊ. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये आपल्याला जावं लागेल. आता एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये कोणती घटना घडली होती, तर एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये अमेरिकेची एक कंपनी आहे मोनसांटो नावाची. ही कंपनी तेव्हा भारतात आली आणि ही कंपनी बनवते G M seeds. G M seeds म्हणजे जेनेटिकली मॉडिफाईड सीड्स, म्हणजेच अनुवांशिकदृष्ट्या बदललेले बियाणं. आणि यांनी भारत सरकारची परमिशन घेतली भारतात काम करण्याची आणि भारतात तेव्हाच्या सरकारने घाबरून किंवा अमेरिकेच्या धास्तीपोटी त्यांना परवानगी सुद्धा दिली. आणि जेव्हा ही कंपनी आली त्या वर्षी भरपूर शेतकऱ्यांनी ती जी एम सीड्स विकत घेतले आणि मग जी एम सीड्स म्हणजे तेव्हा ते कॉटनचे सीड्स द्यायचे आणि मग तेव्हा बी टी कॉ कॉटन नावाची कापसाची जात भारतात मोठ्या प्रमाणावर आली आणि थोड्याच वर्षात भारत जगातील सर्वात मोठा बीटी कॉटन निर्यातदार बनला आणि आज सुद्धा भारतातील नव्वद टक्के कापूस क्षेत्र हे फक्त बीटी कॉटनने व्यापलेलं आहे. पण या बीटी कॉटनचा एक गंभीर परिणाम होता.
म्हणजे हे बीटी कॉटन स्वतःचं बीज तयार करत नाही, म्हणजे तयार होतच नाही. म्हणजे आपण जर आपला नॉर्मल कापूस जो असतो तो लावला तर त्याचं बीज येतं, कापूस येतो, मग त्या बीजमधून आपण पुन्हा दुसरं पीक पिकवू शकतो, त्याचंच बियाणं येतं. पण हे जी एम सीड्स जे मोन्सांटो कंपनी विकत होती आणि ज्याच्यातून बीटी कॉटन बनत होतं, तर ते कॉटन म्हणजे तो कापूस आल्यानंतर त्याचं बी नव्हतं, त्याचं बीज नव्हतं. म्हणजे तुम्हाला परत शेती करण्यासाठी परत बीज विकत घ्यावं लागतं. कारण हे जी एम सीड्स जे सीड्स बनवतात ते काही शेतातले सीड्स नसतात, ते केमिकल वापरून प्रयोग करून लॅबमध्ये बनवलेले सीड्स असतात. आता दरवर्षी नवीन सीड्स विकत घ्यायचे, नवीन बीज विकत घ्यायचे, हे शेतकऱ्यांना काय परवडत नव्हते आणि हे बियाणं अत्यंत महागडी होती. परत त्यात अजून एक गोष्ट अशी झाली की दोन हजार चौदा साली बीटी कॉटनमध्ये म्हणजे जो कापूस यायचा त्यामध्ये पिंक बॉलवॉर्म नावाचं एक कीड निर्माण झालं आणि पूर्ण कापसाला कीड लागली आणि ते मारण्यासाठी लागणारं कीटकनाशक देखील ही मोन्सांटो कंपनी विकू लागली आणि मग यांच्याचकडून ते विकत घ्यायचं. मग हे खूप वाईट परिस्थिती भारतात निर्माण झाली आणि मग यामुळे शेतकरी एवढा कर्जबाजारी झाला की लाखो शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. सांगितलं जातं की अशी रिपोर्ट आहे की भारतात सुमारे तीन लाख शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या असाव्यात. त्यामुळे दोन हजार सोळामध्ये भारत सरकारने एक कायदा केला. त्या कायद्यानुसार मोन्सांटो कंपनी जे प्रचंड प्रमाणात रॉयल्टी सत्तर टक्के परदेशात पाठवत होती त्यावर सरकारने निर्बंध लावले आणि तंत्रज्ञान भारतात हस्तांतरित करण्याची मागणी केली. पण मोन्सांटो, बायर आणि इतर जेवढ्याही कंपन्या होत्या तेव्हा भारतात आलेल्या त्यांनी नकार दिला आणि मग हे प्रकरण कोर्टात गेलं आणि आजही नऊ वर्षापासून हे प्रकरण कोर्टात सुरू आहे. दोन हजार अठरामध्येच बायर नावाच्या कंपनीने ह्या मोन्सांटो कंपनीला विकत घेतलं आणि त्यानंतर ही बायर कंपनी भारत सरकारकडे गेली आणि तिने सांगितलं की जसं आम्ही तुम्हाला मोन्सांटोद्वारे बीटी कॉटनमध्ये भारतात भारताला नंबर वन केलं, तसंच आम्ही तुम्हाला मोहरी, वांगी, मका आणि इतर पिकांमध्ये सुद्धा जी एम सीड्स वापरून भारताला नंबर वन बनवू. पण भारताने जी एम सीड्स यावरच बंदी घातली, कारण हे जी एम सीड्स आरोग्यासाठी धोकादायक आहे. कारण जी एम सीड्स पीक तर भरपूर देतं, चांगल्या प्रमाणात देतं आणि प्रत्येक गोष्टीचं पीक देतं, भाजीपाला, धान्य, पण हे जी एम सीड्स हे शेतातून आलेले नव्हते, हे लॅबमध्ये बनवले गेलेले होते आणि हीच खरी समस्या आहे. आणि ही तर समस्या आहे की त्या कंपन्या बॅन झाल्या, जी एम सीड्स बॅन झाली, पण अजून एक समस्या आहे, ती म्हणजे अमेरिकेतील काही राज्य, लोवा आणि विस्कॉन्सिन सारखे राज्य, जे कृषी उत्पन्नावर अवलंबून आहेत असे राज्य, त्यांच्याकडे सोयाबीन, मका, मोहरी यांचं प्रप प्रचंड उत्पादन आहे आणि हे सगळं कुठेतरी त्यांना विकावं लागतं, कारण अमेरिकेत विकून सुद्धा त्यांच्याकडे ते त्याची बचत होतेच. मग हे कुठे विकणार? मग त्यांना एक मोठं मार्केट पाहिजे होतं. मग हे मोठं मार्केट कुठे आहे? तर फक्त चीन आणि भारत. आणि चीन सोबत त्यांचे संबंध एवढे काही चांगले नाही आहे, ते चीनला त्यांचं बरेचसे वैर आहेत त्यांचे, आणि चीननेही त्यांच्या बऱ्याचशा प्रोडक्टवर बॅन केला आहे. मग त्यांच्यासाठी एकच ऑप्शन उरलं होतं, भारत. पण भारतासोबत या गोष्टीवर बोलणी कुठेतरी थांबली, कारण कोणतीही सरकार भारतात आली तरी ती या गोष्टीला कधीच अलाव करणार नाही की अमेरिकेचे शेतीचे जेही आहे त्यांचे पीक ते इथे येऊन त्यांनी विकावं. मग इथले शेतकरी कुठे जातील, इथलं पीक कुठे जाईल? कारण आपण सुद्धा शेतीमध्ये खूप प्रगत आहोत, शेतीप्रधान आपला देश ओळखला जातो. आणि मग अमेरिकेची एकच मागणी होती की आमच्या पिकाला भारताची बाजारपेठ तुम्ही खुली करून द्या, पण भारताने हे नाकारलं. आणि याचं प्रमुख कारण होतं आपले शेतकरी वाचवायचे, आपलं पीक वाचवायचं, कारण ते आले तर त्यांचं पीक आपण घेऊ आणि मग आपल्या शेतकऱ्यांचं पीक कोण घेईल? तर अशी ही गोष्ट. दुसरी, त्यांचं पीक सुद्धा विकायचं. तिसरी गोष्ट अजून एक होती, ती म्हणजे अमेरिकेमध्ये डेअरी प्रोडक्ट, दुधाचे प्रोडक्ट खूप जास्त आहेत. मग ते पनीर बनवतात, दुधाचे प्रोडक्ट आहे, दूध पावडर आहेत, प्रोटीन आहे, बटर आहे, चीज आहे. तर याच्यासाठी सुद्धा त्यांनी सांगितलं होतं की आम्हाला भारताचं मार्केट खुलं करून द्या, आम्ही आमचे डेअरी प्रोडक्ट आणि डेअरी कंपन्या भारतात आणू इच्छित आहे. पण इथेही भारताने नाही सांगितलं. कारण याच्यासाठी एक दुसरं कारण होतं, ते म्हणजे एकतर कारण आहे की आपल्याकडे ऑलरेडी डेअरी प्रोडक्ट बनवणाऱ्या कंपन्या आहेत आणि त्या स्टेबल आहेत, त्या चांगल्या आहेत, तर दुसऱ्या कंपन्या आल्या तर आपल्या भारताच्या कंपन्या ह्या मरतील, हे तर एक गोष्ट आहे. पण दुसरी गोष्ट आहे की अमेरिकेतले जे गुरंढोरं आहेत, गाय म्हशी आहेत, ते नॉनव्हेज खातात, ते बीफ खातात, मटन खातात. का? तर प्रोटीन वाढायला पाहिजे, चांगलं दूध द्यायला पाहिजे, त्यामुळे. आणि अशा गायींचं, अशा म्हशींचं दूध भारतात कधीच विकलं जाऊ शकत नाही, असं भारत सरकारचं धोरण होतं.
आणि म्हणून ह्या गोष्टी सगळ्या अमेरिकेला पटल्या नाही. बायडन जेव्हा प्रशासन होतं तेव्हा त्यांचेही प्रयत्न होते की अशा गोष्टीसाठी त्यांनीही बैठका केल्यात, पण आपण नाही सांगितलं, त्यांनी ते लक्ष नाही दिलं, मग त्यांनी हो मध्ये हो केलं. पण Trump प्रशासन धमकवून आणि गोष्टी टॅरिफ लावून हे करू इच्छित आहे आणि ते भारताने नाही सांगितलं. आणि ही गोष्ट फक्त भारतासाठी नाही आहे, भारत ही खूप मोठी अर्थव्यवस्था आहे. भारताने दारावर आलेले थांबवून ठेवलेलं आहे. जर हे आपल्या देशात एंटर झाले तर मग पुढे पाकिस्तान असू द्या, बांगलादेश असू द्या, नेपाळ असू द्या, भूतान असू द्या, ह्या प्रत्येक छोट्या मोठ्या देशामध्ये हे एंटर होतील. आणि सगळ्यात खराब गोष्ट कोणती असेल तर ती असेल ही जी एम सीड्स. हे जी एम सीड्स आरोग्याला खूप धोकादायक आहे, कारण येणाऱ्या पिढ्यांना आरोग्याबद्दल हे खूप धोका निर्माण करू शकतं. जर आपल्या हातातून या बीजांचं नियंत्रण निघून गेलं तर भविष्यातील पिढ्यांना शुद्ध आणि नैसर्गिक अन्न कधीच मिळणार नाही. कारण जर आपण सगळं पीक, सगळं काही पीक जी एम सीड्सद्वारे पिकवायला लागलो तर मग ओरिजिनल बी कधीच आपल्याला मिळणार नाही. आणि जर आपण ओरिजिनल शेती करत असू तरच बीजची पण निर्मिती होईल. आणि जर ओरिजिनल शेतीच बंद केली, या जी एम सीड्सद्वारे आपण शेती केली तर कधीच बीज निर्माण होणार नाही आणि आरोग्य सगळ्यात खराब लेवलपर्यंत जाईल. आणि हीच गोष्ट आहे अमेरिकेला खटकलेली. तेलाचं फक्त एक बहाणं आहे, मेन गोष्ट ही आहे आणि यामुळे भारतावर पन्नास टक्के टॅरिफ लावला आहे.